धडा 17वा, पहा पण. म्हणजे याच्यात दिले पाहायचं, पण केवढं पाहायचं, जसं की TV बघतो आपण, मोबाईल बघतो, हे सगळ्याबद्दल इथं सांगितलेलं आहे. इयत्ता चौथी, स्टँडर्ड फोर्थमधला हा धडा आहे, मराठी सब्जेक्ट आहे. ऐका म्हणा. आई, मी TV पाहते, माझ्या आवडीचा कार्यक्रम लागला आहे. मीनू, इतक्या जवळ बसून आणि एकसारखं टक लावून TV पाहू नकोस, डोळे दुखतील तुझे. इथं आई मुलीला सांगते, मीनूला, की एवढ्या जवळ बसून TV बघू नकोस, डोळे तुझे दुखतील. म्हणजेच काय, TV बघ पण लांबून बघ, दुरून बघ. आई, लवकर ये, बघ ना, माझ्या डोळ्यांना त्रास होतोय, डोळ्यातून पाणी येतंय. मीनूचे डोळे एकदम, डोळ्यांना त्रास व्हायला लागला आणि डोळ्यातनं पाणी यायला लागलं, कारण जवळनं TV बघत होती ती. अगं, दूर बसून TV बघ, म्हणजे डोळ्यांना त्रास होणार नाही. आई मुलीला काय म्हणाली, मीनूला, की तू दूर बसून TV बघ, म्हणजे तुला त्रास होणार नाही. मीनू, आज नाही तुझे डोळे दुखणार. आणि बरं का मीनू, TV खूप जवळून बघू नये. आई सांगते मुलीला, मीनूला, की बाई, जवळनं तू TV बघत जाऊ नको, दुरूनच बघत जा, म्हणजे डोळ्याला त्रास होणार नाही.